नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 29 डिसेंबर 2023चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे लाल कांद्याच्या 21,634 कांदा गोण्यांची एकूण आवक दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1900 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1100 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे 700 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तसेच चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला 200 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि गोल्टा गोल्टी कांदे 1100 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.